नमस्कार, माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की थ्रेडिंग कशी करायची. थ्रेडिंग करताना महत्त्वाचं आहे ते म्हणजे स्ट्रेचिंग. कस्टमरला व्यवस्थित स्ट्रेच करायला सांगितलं तर थ्रेडिंग करण्यास सोपे जाते. बघा, मी क्लायंटला सांगितलं आहे डोळ्यावरती एका हाताने पकडायला आणि फोरहेडवरती एका हाताने पकडायला. असं केल्यामुळे स्क्रीन स्किन जी आहे आपली ते टाईट होते आणि दोरा घासत नाही किंवा मग स्किन त्या दोऱ्यामध्ये येणार नाही. एक गाईडलाईन तयार करून घ्यायची आणि त्या गाईडलाईननुसार थ्रेडिंग करत पुढे जायचं. खालच्या साईडची थ्रेडिंग मी त्याच पद्धतीने केली आहे. आता वरच्या साईडची करते. बघा, दोरा मी कसा पकडला आणि कसं फिरवते. अशा प्रकारे थ्रेडिंग एक थ्रेडिंग पूर्ण झाली, पण आता कस्टमरला पाहिजे होती की खालच्या साईडनं थोडंसं राऊंड म्हणजे पॉईंट जास्त पाहिजे होता त्यांना. तर अशा पद्धतीने मी एक थ्रेडिंग पूर्ण केली. आता दुसऱ्या दुसऱ्या डोळ्यावरची थ्रेडिंग मी पाठीमागच्या साईडनं करते. पाठीमागच्या साईडनं करण्याचं कारण म्हणजे उजव्या साईडची थ्रेडिंग आहे ते आपण समोरून करू शकतो, कारण ते केसाची डायरेक्शन बाहेरच्या साईडने असते आणि डाव्या साईडची थ्रेडिंग जी आहे ती आपल्याला पाठीमागून करावं लागते, कारण डायरेक्शन ह्या साईडने केसाचे आहेत. त्यानंतर मी आता मसाज देते. मसाज कशासाठी द्यायचा? थ्रेडिंग केल्यामुळे काही जणांना आग होते, काही जणांना पुरळ येतात, सेन्सिटिव्ह स्किन असते तर त्यांना रॅशेस येतात. तर ते आपण ॲलोवेरा जेल किंवा मसाज क्रीमने मसाज दिल्यामुळे क्लस्ट कस्टमरला रिलॅक्स फील होते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण मसाजच्या स्टेपची प्रॅक्टिस करू शकता आणि थ्रेडिंगची प्रॅक्टिस करू शकता. यामध्ये कुणाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. बाय.